नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Sandhya न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, हे आहे Maharashtra Sandhya न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा. मी तानाजी कांबळे आपले स्वागत करीत आहे. रक्षाबंधनाच्या दिवशी राखी बांधण्यास आलेल्या बालवाडी सेविका बहिणींच्या मागे ठाम उभं राहणार असल्याचं प्रतिपादन कामगार नेते रमेश मारुती जाधव यांनी केलं आहे. त्याबद्दलची ही महत्त्वपूर्ण बातमी आहे. बृहन्मुंबई महापालिकेतील शिक्षण विभागाच्या सेविका म्हणजे शिक्षक मदतनीस यांच्या प्रयत्नाने मुंबईतील बी एम सी शाळा जिवंत आहे, परंतु मुंबईत मात्र या शिक्षक मदतनीस यांना जिवंत राहण्यासाठी खूप संघर्ष करावा लागत आहे. त्यांना मिळणारा पगार हा तुटपुंजा, मात्र पिंपरी चिंचवडसारख्या ठिकाणी एकोणतीस हजार रुपये पगार मिळतो. अनेक मुख्याध्यापक आणि प्रशासकीय अधिकारी मात्र या शिक्षक मदतनीस यांना मनमानी कारभार करून कामगा कामाच्या व्यतिरिक्त पहिली ते पाचवीपर्यंतचे वर्ग सांभाळण्याची सक्ती करताना असे अनेक विषय आहेत. त्यांच्या रजा असतील, त्यांचे गरोदरपणाच्या रजा असतील किंवा त्यांना मिळणारी सोयीसुविधा असतील, या सगळ्यापासून वंचित ठेवण्यात आला असल्याचा आरोप कामगार नेते रमेश मारुती जाधव यांनी केला आहे.
सर उभे राहा, सर सर उभे राहा, सर उभे राहा.
असे अनेक विषय अनेकदा प्रशासनाला कळवण्यात आले. कामगार नेते रमेश जाधव प्रशासनाच्या विरोधात सातत्याने लढत असताना मागील दहा महिन्याचा पगार मिळालाच नाही. तो आता अकराव्या महिन्या महिन्याचा प करून घेतला. दिवाळीचा बोनस मिळत नव्हता, त्यासाठी लढा दिला आणि दिवाळी भेट पदरात पाडून घेतली. सात किंवा दहा तारखेला पगार झालाच पाहिजे अशी शिक्षक विभाग खात्याला कामगार अधिकाऱ्यांनी सक्तीचा करून दिला करून दिला. वयाच्या साठ वर्षापर्यंत सेविकांना सेवा करता येणार. गरोदरपणाच्या रजा किंवा खर्च दिला दिला नसेल तर दिला तर तो द्यावा लागेल. एकापेक्षा एक चांगले विषय करून घेतल्यानंतर बृहन्मुंबई महापालिकेतील शिक्षण विभागातील बालवाडी प्रकल्प व आदर बोर्ड अस जसे M P S, C C B C अशा सर्वच सेविका म्हणजेच शिक्षण मदतनीस मध्ये यामुळेच चैतन्याचे वातावरण निर्माण झाले आहे. कामगार नेते रमेश मारुती जाधव हे राहत असलेल्या घाटकोपर येथील माता रमाबाई आंबेडकर नगर या ठिकाणी मोठ्या संख्येने या महिला भगिनी उपस्थित राहून त्यांना रक्षाबंधन करण्यात आले. त्यावेळेस श्रमिक भारतीय युनियनचे सेक्रेटरी भूषण कासारे व विविध प्रमुख महिला यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पड पार पडला. सर्वांनी एकमुखाने सांगितले की आपण दिवस रात्र आमच्यासाठी मेहनत करतात, आम्ही देखील तुमची ताकद बनवून तुमच्यासोबत उभं राहणार आणि भावा बहिणींचे अतूट नाते बनवणार. रक्षाबंधनाची भेट म्हणून विविध योजना राबवल्यामुळेच आज सगळ्यांनी विभागात येऊन रक्षाबंधन केल्याबद्दल सगळ्यांचे कामगार नेते रमेश मारुती जाधव यांनी आभार मानले आहेत.
एक मिनिट मॅडम, मोबाईल.
आपण पाहताय Maharashtra Sandhya न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा. Maharashtra Sandhya न्यूज चॅनेलचे असेच नवनवे व्हिडिओ आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी चॅनेल शेअर करा. आता या निमित्तानं Maharashtra Sandhya न्यूज चॅनेलने कामगार नेते रमेश मारुती जाधव यांच्याशी संपर्क साधला आणि या प्रश्नावर त्यांच्याशी चर्चा केली. Maharashtra Sandhya न्यूज चॅनेलचा झालेला हा संवाद पुढील व्हिडिओमध्ये आपण पाहूया.
आवाज. जय जय भीम. आज रक्षाबंधन निमित्त महानगरपालिकेमधील शिक्षण विभागाच्या बालवाडी सेविका म्हणजेच मदतनीस आणि शिका शिक्षिका या मोठ्या प्रमाणात घाटकोपर या रमाबाई आंबेडकर नगर येथे येऊन मला जो त्यांनी म्हणजे हा कार्यक्रम घेऊन ध आनंदाचा धक्का दिला. त्यांनी असा विषय ठेवला की दादा तू आमच्यासाठी एवढं काय करतो, आम्ही तुझ्याकडे येऊन रक्षा बांधू शकत नाही का? आणि त्या ज्या मोठ्या संख्येने येऊन आल्यानंतर त्या ठिकाणी बैठकीचे स्वरूप झाले, सभेचे स्वरूप झाले. या विषयात आपण लक्षात येईल सगळ्यांच्या की बालवाडी सेविका म्हणजे गेल्या वीस पंचवीस वर्ष बृहन्मुंबई महानगरपालिकेत काम करतायत आणि महानगरपालिकेच्या शाळा बंद होऊच नये ही खरी धुरा जर कुणावर असेल तर या सेविकांवरती आहे. दोन वर्षापूर्वी केंद्रामध्ये मुंबईच्या शिक्षण अधिकाऱ्यांना पुरस्कारांनी सन्मानित केलं. कोणता पुरस्कार मिळाला माहिती आहे? की महानगरपालिकेमध्ये सगळ्यात जास्त विद्यार्थी. आणि मग हा पुरस्कार त्यांना का मिळाला? तर इथल्या सेविकांनी जी वस्त्या वस्त्यात, चाळीत, गल्ली बोळात, नाक्यावरती जाऊन त्यांनी जो मेहनत करून या शाळेत विद्यार्थी आणले. पण आज इथं अशी परिस्थिती झाली की त्यांच्यावर सक्तीने चाळीसच विद्यार्थी असले पाहिजेत, त्यांना चार तासाचा पगार देतात आणि आठ आठ तास त्यांच्याकडनं कामं करून घेतात, त्यांना कोणत्या सोया सुविधा दिल्या जात नाही, साध्या गरोदर झाल्या तर त्यांना त्यांच्या रजा दिल्या जात नाहीत किंवा त्यांच्या गद गरोदरपणाच्या ज्या सुट्ट्या आहेत किंवा जे देय आहे ते दिलं जात नाही. असे अनेक विषय त्यांचे प्रलंबित आहेत. त्यांचा पगार जर आज पाहिला तर तुटपुंज आहे आणि बाजूला ज्या पुण्या पिंपरी चिंचवड महापालिकेचा पगार एकोणतीस हजार तिथल्या सेविकांना मिळतो. अशी परिस्थिती आज मुंबई महानगरपालिकेच्या यावी हीच दुर्दैवाची बाब आहे. एक साईडला आमचा प्रश्न सरळ आहे महापालिकेला की केंद्र सरकारचं धोरण आहे की एक सेविका वीस विद्यार्थी तीन ते सहा वर्ष गटातील, आणि मुंबई महानगरपालिकेमध्ये चाळीस ते पेक्षा जास्त विद्यार्थी म्हणजे हे केंद्राचं धोरण मानतात की नाही हा प्रश्नचिन्ह तयार होतोय. असे अनेक विषयावरती शासनाच्या धोरणानुसार या ठिकाणी बालवाडी अंगणवाडीच्या धर्तीवर बालवाडी सुरू केली. त्या बालवाडी अंगणवाडीच्या सेविकांना सगळ्या सुविधा मिळतात, त्यांच्या चा कामाचा दर्जा ठरतो. त्या काम पगाराच्या व्यतिरिक्त म्हणजे तेरा हजार ते पगार देतातच, त्याच्या व्यतिरिक्त त्या ठिकाणी काम चांगलं करेल त्याला दोन हजार हजार किंवा इतर सगळ्याच मी जे आता मगाशी म्हणालो त्या सगळ्या सोयीसुविधा देत असतात. मग ही बाजू दिसते की महानगरपालिका राज्य सरकारचं पण मानत नाही मानत नाही केंद्र सरकारचं मानत नाही, राज्य सरकारचं मानत नाही. हे धोरण जे बनतं ते माझ्या माहितीप्रमाणे सुप्रीम कोर्ट असेल, हायकोर्ट असेल, उच्च शिक्षण तज्ज्ञ असतील किंवा मंत्रिमंडळातले उच्च अधिकारी असतील, या सगळ्यांनी ठरवलेलं धोरण आहे. मग हे पाळतात की नाही? एका बाजूला आमचा सरळ खुल्ला सवाल आहे की आज मुंबई महानगरपालिकेतला अंदाजे या पाच दहा वर्षात एकशे एकतीस शाळा बंद झाल्या, साठ हजारपेक्षा जास्त विद्यार्थी कमी झाले. मग काय परमनंट शिक्षकांचा पगार कमी केला की परमनंट शिक्षकांना या ठिकाणी परमनंट शिक्षकांना कोणत्या कारवाया केल्या? आणि मग या बालवाडी सेविका म्हणजे ज्या इनडायरेक्टली या सेविका आहेत, परमनंट कामगार किंवा कर्मचारी नाही आहेत. आणि मग असं असताना असं असताना या सर्व लोकांना लोकांना शासन जाणून बुजून डावलतंय का? आणि सगळ्यात एकदम वाईट आणि दुर्दैवी गोष्ट अशी आहे की या सेविकांना जी महानगरपालिकेने दोन हजार सातला नियुक्त्या केल्या पाचशे चार बालवाड्यांच्या, त्यातल्या सेविकांना आणि शिक्षकांना, त्यांना महानगरपालिकेने स म्हणजे महानगरपालिकेने या बालवाडी चालवाव्यात असे आदेश असताना पण आता आपण काय बघतोय म्हणजेच पूर्वी सी डी ओ बघायचे आणि सी डी ओंना काढल्यानंतर सी डी ओंना काढल्यानंतर टोटल संस्थेकडे दिलं. आणि संस्था काय करते आज माहिती आहे, संस्था या लोकांना संस्था या लोकांना कॉन्ट्रॅक्ट बेसवरती ठेवते. आमचा कॉन्ट्रॅक्टला विरोध नाही, आमचा विरोध कुठं आहे ते सांगतो. आज पगार महानगरपालिकेचा, शाळा महानगरपालिकेची, लाईट महानगरपालिकेची, स सत्तावीस साहित्य महानगरपालिकेचे आणि संस्थेकडे या बालवाड्या का? जर संस्थेला बालवाड्या देणार असाल तर बालवाड्यांमध्ये च्या माध्यमातून संस्था जी सी आर एस फंड गोळा करते ते या बा शिक्षक मदतनीस किंवा बालकांना देते का? असे अनेक विषय घेऊन आम्ही गेले अनेक दिवस लढा करतोय. मागे आम्ही दिवाळी बोनस देता नाही आला पण दिवाळी भेट म्हणून मिळवून घेतली. यांच्या अगोदर आम्ही असे म्हणजे अनेक विषय या ठिकाणी आम्ही वेगवेगळ्या विषयावर काम करत असताना वेगवेगळे विषयासंदर्भात सातत्याने आम्ही लढा देतोय. आणि दुर्दैव काय माहिती आहे तुम्हाला? दुर्दैव असं की मुंबई महानगरपालिकेत साठ सत्तर युनियन आहेत, पण या बालवाडीच्या युनियनच्या विषयावरती गेल्या वीस पंचवीस वर्षात इथं असलेल्या प्रस्थापित युनियननी लक्षच दिलं नाही. पण ज्यावेळेस या बालवाडीच्या शिक्षक मदतनीसांचा पगार आज आठ हजारापर्यंत नेऊन ठेवला, मदतनीसाचा सहा हजारापर्यंत नेऊन आ पाच हजारापर्यंत नेऊन ठेवला आणि त्यानंतर अनेक युनियननी शिरकाव घुसण्याचा प्रयत्न केला, पण मी या सगळ्या बालवाडी शिक्षक मदतनीसांचं अभिनंदन आणि आभार मानतो की त्यांनी कुठल्याच युनियनला भीक दिली नाही. ते उलट म्हणालेत की महानगरपालिकेच्या कामगार, आज महानगरपालिकेच्या कामगारांचे जे बाबासाहेबांमुळे मिळालेले अधिकार हे सगळे जर कुणी घालवले असतील त्या प्रस्थापित युनियननी घालवलेत. आणि मग आम्हाला जर हे असलेल्या परमनंट कामगारांचे न्याय हक्क घालवतात, हे आम्हाला काय न्याय हक्क मिळवून देणार? आणि हे सगळे माझ्या मागे उभे राहिले. आता गेल्याच आठवड्याची गोष्ट आहे की कामगारांनी या प्रस्थापित युनियनच्या विरोधात आंदोलन उभं केलं आणि त्यांनी त्यांनी या सगळ्या युनियनला झिरो झिरो करणं म्हणजे प्रशासन थेट यांना वर्गणी देते, थेट वर्गणी देते. आणि त्यामुळे काय झालं, कामगार आणि युनियनमधलं नातं तुटत चाललं आहे. कामगारांचं खरं त्याला प्रत्यक्षात भेटलं पाहिजे, त्याची काय अडचणी समजून घेतल्या पाहिजेत आणि त्यांना न्याय द्यायला पाहिजे आणि मग त्यातून ती वर्गणी मिळत असते. पण डायरेक्ट प्रशासन युनियनला वर्गणी देत असल्यामुळे हे जे नातं आहे हे कुठंतरी तुटत चाललं आहे आणि या नात्याच्या विरोधातच आम्ही देखील या कामगारांना मदत करण्याचं आवाहन केलेलं आहे आवाहन केलेलं आहे. आणि त्यामुळे आज मला आनंद वाटतो की कामगारांनी खऱ्या अर्थाने आवाज उचलला आहे. कारण आज युनियनमध्ये जे काम करणारे से सेक्रेटरी आहेत हे नोकर आहेत की काय, हे लीडर झाले पाहिजेत. आणि ते लीडर कधी होतील, जेव्हा कामगारांच्या दुःखासुखात सामील होतील, चौक्यांवर जातील, त्यांचे प्रश्न समजून घेतील आणि त्याच्यासाठी प्रशासनासाठी जी तोड आंदोलन करतील, लढा देतील, पत्रव्यवहार करतील. आणि नंतर तुम्हाला मी सांगतो, कामगारांसाठी प्रामाणिक लढणारा कुठलाच कार्यकर्ता उपाशी राहत नाही, तो अत्यंत सक्षम होतो आणि कार्यकर्त्याला सक्षम हा कामगारच करत असतो. आणि हीच बाब मला लक्षात आल्यानंतर मी या म्हणजे शोषित पीडित अशा महिलां दुर्लक्षित महिलांसाठी मी काम सुरू केलं आणि आज मी तुमच्यासमोर चांगला उभा आहे. बाबासाहेबांच्या बाबतीत मी कालच म्हणजे भाषा बाबासाहेबांच्या बाबतीत मी आज जो रक्षाबंधनाचा कार्यक्रम झाला त्यात मी सगळ्यांना सांगितलं, आज अख्खं जग बाबासाहेबांना बाबासाहेब म्हणतं, याचं कारण त्यांना समजून सांगितलं की आपल्या घरामध्ये घरामध्ये जो मोठा भाऊ असतो ना, आणि तो मोठा भाऊ खऱ्या अर्थाने बापाची भूमिका पार पाडत असतो. आज महिलांना चूल आणि मूल पलीकडे कुठले अधिकार नव्हते. आज सगळ्या क्षेत्रात, ए टू जे क्षेत्रात सगळीकडे महिला पुढे आहेत, महिला पुढे आहेत. हे केवळ आणि केवळ बाबासाहेबांमुळे. म्हणून रक्षाबंधनच्या दिवशी खऱ्या अर्थाने जर आपल्या सगळ्यात मोठं कोण असेल, मोठा भाव कोण असेल, ते ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे छाती ठोकपणे इथे उपस्थित महिलांना मी सांगितलं. आणि आज महिलांनी देखील हे वाक्य बोलल्याच्या नंतर टाळ्यांच्या गरजात त्याचं स्वागत केलं. आणि म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी आज बाबासाहेबांच्या विचारावरती आम्ही चालताना, छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारावर चालताना, शिवाजी महाराजांनी ज्या पद्धतीने स्त्रियांचा आदर सन्मान केलेला आहे ते अगदी सन्माननीय आदर आहे. आणि जर आम्ही त्यांचे कार्यकर्ते म्हणतो तर आम्हाला देखील त्या गोष्टीचं नाही तर आता लाडक्या बहिणीची गत माहिती आहे तुम्हाला, निवडणुकीत सगळ्या लाडक्या बहिणींना पैसे येतात आणि निवडणूक संपली की ते पैसे जातात. आज केंद्र सरकारचं धोरण असेल, महाराष्ट्र शासनाचं धोरण असेल, हे बालवाडीच्या मुंबई महापालिकेचे अधिकारी का मानत नाही हाच प्रश्न घेऊन आम्ही कामगार आयुक्तांपर्यंत पोचलेलो आहोत. कामगार आयुक्तांनी चांगलीच यांची झाडी झडती घेतलेली आहे आणि लवकरच आम्ही मूळ ह्या विषयाकडे जाणार आहोत. आणि त्यामधून या बालवाडीच्या सेविका, शिक्षक, मदतनीस यांनी गेले वीस पंचवीस वर्ष कष्ट दिलेलं आहेत आणि त्यांना कोणतंही पत्र न देता डायरेक्ट कामावर न काढणं, त्यांना अठ्ठावन्न झाले तर डायरेक्ट कुठलंही पत्र न देता थेट कामावर न काढणं आणि प्रशासन म्हणणं की नाही यांचा आणि आमचा काही संबंध नाही, हालाकी दोन हजार सातला यांच्या नियुक्त्या महानगरपालिकेने केलेल्या आहेत. तर अशा या सगळ्या लढ्यावरती मी लढत असताना मला आज त्यांचं मी हे सगळं बोलण्याचा मागचा हेतू होता. आणि हे सगळं सांगताना मला एवढंच सांगायचं आहे की ह्या सगळ्या कामाची पोचपावती म्हणून रक्षाबंधन करून मला माझी सख्खी बहीण आज नव्हती आणि मला आज सख्ख्या बहिणीचंही प्रेम माझ्या या सगळ्या बहिणींनी मला दिलं, त्यांचं मी मनापासून कौतुक करतो. असाच तुमचा आशीर्वाद राहा. बाबासाहेब आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारावर चालणारा कार्यकर्ता आहे, कुणाच्या बापाला घाबरत नाही, जो नडल त्याला संपवण्याची ताकद ठेवतो ताकद ठेवतो आणि या महिलांसाठी कुठल्याही थराला मी जाण्याची तयारी ठेवतो, पण या महिलांचे अधिकार त्यांना मिळवून देणार हेच मी रक्षाबंधनच्या दिवशी सांगतो. जय भीम, जय महाराष्ट्र.
नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Sandhya न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा.